नवरीच्या आई गो आता कला ग रडते गो, तात फोडून नात केलं आता कला ग रडते गो. आमच्या वसईतील सुप्रसिद्ध लोकगीताच्या ह्या दोन ओळी. आज ह्या व्हिडिओमध्ये आमची वसईची संस्कृती आणि अंड ह्याविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. विशेषतः नवीन पिढीसाठी ही मी माहिती सांगणार आहे. अंड म्हणजे आमच्या बोलीभाषेत अंड्याला आम्ही तातं असं म्हणतो. तर जेव्हा मुलामुलीचं नवीन नातं जोडलं जाते तेव्हा दोन्हीकडच्या व्याही मंडळीसाठी पाहुणचारासाठी प्रथम आम्ही अंड बॉईल करतो. तर हे अंड बॉईल्ड खाऊन झालं म्हणजे नाते पक्के झाले. तर अजूनही ही प्रथा आमच्या वसईमध्ये सुरू आहे. परंतु आता मजेची गोष्ट म्हणजे आता नातं पहिलं होते आणि तातं नंतर खाल्लं जाते. तेव्हाच्या काळी घरोघरी गावठी कोंबड्या असतात, तर त्यासाठी आम्ही गावठी अंडी अशा प्रकारे ही गावठी अंडी खाल्ली जायची आणि नवीन जावयासाठी सुद्धा पाठवत असू. ही अंडी नेहमी विषम संख्येमध्ये पाठविली जात. ज्या संख्येला दोनने भाग जात नाही ती संख्या नात्यामध्ये एकी टिकविण्यासाठी शुभ असे मानले जायचे. गावठी अंडी दिसायला अशी लालसर असतात. भरपूर टिप्ससहित पाहूया अंडी बॉईल कशी करायची. तर इथे अशी बॉयलर अंडी आपण घेऊन आणलेली आहेत. तर आणल्यावर ती अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. धुतल्यानंतर ती अशा एका कपड्यावरती काढून ठेवायची आहेत आणि ती सुकल्यानंतर ती फ्रीजमध्ये ठेवायची आहेत. पुस्तक आपण फ्रीजमध्ये ठेवली तर फ्रीजला चिकटू शकतात. तर इथे मी फ्रीजमधून ही अंडी बाहेर काढलेली आहेत आणि रूम टेम्परेचरवर आणायची आहेत. त्यानंतर आता आपण बॉईल करून घेणार आहोत. तर इथे पातेल्यामध्ये मी भरपूर पाणी घेतलेलं आहे. तर अंड चांगलं कोणतं आहे, कधी कधी अंडी जुनी असतात तर ती वरती तरंगतात आणि अशी ताजी अंडी पाण्यामध्ये बुडून राहतात. आज आपण पातेल्यामध्ये आणि कुकरमध्ये सुद्धा अंडी बॉईल कशी बन करायची ती पाहणार आहोत. तर कुकरमध्ये अगदी झटपट होते. तर इथे मी दोन कुकरमध्ये आणि पातेल्यामध्ये एक एक चमचा मीठ घातलेला आहे. मिठामुळे अंडी फुटत नाही आणि लवकर बॉईल होतात. तर ही आता आपण गॅसवरती ठेवणार आहोत. तर इथे मी पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे आणि फास्ट गॅसवरती आपण ठेवूया. आणि इथे कुकरसुद्धा लावलेला आहे आणि फक्त तीन शिट्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. तर आता दोन्ही गॅसवरती हे मी पातेल्यामध्ये अंडी बॉईल करायला ठेवलेली आहेत आणि कुकरमध्ये सुद्धा ठेवलेली आहेत. तर मीठ टाकल्यानंतर ती अंडी फुटत नाहीत आणि त्याचप्रमाणे लवकर बॉईल्ड व्हायला मिठाचा फायदा होतो. पातेल्यामध्ये अंडी बॉईल करताना झाकण द्यायचं नाही, नाहीतर पाणी उतू जाते. अंडी किती पौष्टिक असतात हे आपल्याला माहीतच आहे आणि अंड्याचे आपण भरपूर रेसिपीज बनवू शकतो. तर हे बॉईल्ड अंड कसं बनवायचं, अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण मी नवीन पिढीसाठी ही रेसिपी दाखवत आहे.
तर आता कुकरच्या ह्या तीन शिट्ट्या आल्यानंतर आपण गॅस बंद करून तसंच कुकरमध्ये अंडी ठेवणार आहोत. तुम्हाला अंडी थोडीशी हाफ बॉईल्ड पाहिजे असतील तर लगेच ते एअर सोडून अंडी काढून घ्यायची आहेत. आणि आता इथे आपण हे जे पातेल्यामध्ये ठेवलेले आहे ही दहा बारा मिनटासाठी अंडी बॉईल करून घेणार आहोत. तुम्हाला हाफ बॉईल पाहिजे असेल तर सात आठ मिनटानंतर ती अंडी काढून घ्यायची आहेत. तर आता अंडी बॉईल झाल्यानंतर लगेच आपण ती थंड पाण्यामध्ये ठेवणार आहोत, त्यामुळे ती जास्त शिजत नाहीत आणि जेवढी आपल्याला पाहिजेत तेवढी चांगली मस्त बॉईल होतात. तर आता कुकरमधली अंडी देखील आपण थंड पाण्यात काढून घेऊया. थंड पाणी म्हणजे नॉर्मल वॉटर जे असतो, प्लेन वॉटर, त्यामध्ये आपण काढून घेतलेली आहेत. कधी आपण अंडं बॉईल करताना ते चिरते मध्ये आणि त्यातलं बाहेर अंडं सगळं बाहेर येते. तर हे पहा, मीठ टाकल्यामुळे अंडं एकदम अख्खं राहिलेलं आहे, कुठेच तडा वगैरे गेलेली नाही. तर आता ह्या बॉईल्ड अंड्याचं कवच कसं काढायचं, तर अगदी सोप्या पद्धतीने पहा. इथे हे अंडं सगळ्या बाजूने असं हळूहळू टॅप करून घ्यायचं आणि ते टॅप केल्यानंतर हातावर घेऊन फक्त एकदा असं फिरवायचं की ते कवच जे असते ते लूज होते आणि त्यानंतर कवच काढायला आपल्याला अगदी इझी जाते. कधी कधी अंडी ताजी असतात, विशेषतः गावठी अंडी, तर ताजी अंडी जी असतात ते कवच निघायला जरा कठीण जाते. तर हे पहा, छान मस्त प्रकारे आपलं कवच निघालेलं आहे आणि अख्खं अंडं बॉइल्ड एग आपल्याला मिळालेलं आहे. अशाच प्रकारे हे देखील आपण अंडं कवच काढून घेतलेलं आहे. तर ही झालं कुकरमधली. आता हे पातेल्यात जे बॉईल केलेले ते सुद्धा तुम्हाला एक मी करून दाखवते. अशा प्रकारे टॅप करून हे कवच व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. अगदी इझिली हे कवच निघते. हे पहा, छान कवच काढलेलं आहे. तर आमच्या ह्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. तर इथे मी हे काळं मिरी घेतलेलं आहे, तर ते मिक्सरमधून असं वाटून घेतलेलं आहे आणि सैंधव मीठ घेतलेलं आहे. आणि तेव्हाच्या काळी सुरी वगैरे नसायची, तर अशा प्रकारे दोरा घ्यायची आणि त्या दोराने ही बॉइल्ड अंडी अशी कापून घ्यायची. असा दोरा अगदी मध्ये धरायचा आणि तो अशा प्रकारे खालून तो काढून घ्यायचा की अगदी व्यवस्थित दोन पार्ट होतात. हे पहा, छान मस्त झालेले आहेत. तर आपण सुरीने कसे कापायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी अशी सुरी घ्यायची, पाण्यामध्ये भिजवून घ्यायची, म्हणजे अंडी कापल्यावर त्या सुरीला जे अंड लागते ते लागणार नाही आणि अगदी सुरीसुद्धा क्लीन राहते आणि छान प्रकारे अशी कापून होते. तर आता आपण हे अंडी जेव्हा आम्ही बॉईल करतो, पाहि पाहुणे मंडळी येणार तेव्हा, तर असं मीठ घालतो. तर इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे. तर असं सैंधव मीठ सगळ्या अंडीवर थोडंसं घालून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही घालायचं. आणि त्यानंतर हे काळं मिरी जे वाटलेली आहे ब्लॅक पेपर, त्याची पावडर ही सुद्धा अशी घालायची की त्याने खूप छान अंडीला टेस्ट येतो. तर अशा प्रकारे ही अंडी आपली बॉईल करून झालेली आहे. खूप पौष्टिक आणि खूप इझी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडली असणार. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.